केलेलं आहे की मराठी ही माझी माय आहे आणि हिंदी माझी मावशी आहे. माय मोर आणि मावशी जोगवा असं म्हणतात, कारण मावशी ही जास्त प्रेम करते.
नाही बघा, निवडणुकीच्या कालावधीमध्ये विरोधकांनी नेहमीच मराठी भाषेला घेऊन राजकारण केलेलं आहे. मराठी माझी माय आहे, आता याच्यामध्ये चुकीचं काय? मला वाटतं प्रकाशजी सुर्वे हे स्वतः मराठी आहेत, ते कोकणामधील आहेत. गेले अनेक वर्ष मराठीचा सन्मान राखण्याकरिता माननीय एकनाथ शिंदे साहेबांना ते साथ देत आहेत, शिवसेनेला ते साथ देत आहेत आणि म्हणून चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य फिरवणं आणि त्याचं राजकारण करणं मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या तोंडावरती एवढंच फक्त विरोधकांना सुचत असतं. आणि म्हणून मला वाटतं ह्या विषयाला वेगळी कलाटणी द्यायची गरज नाही. प्रकाशजी सुर्वे यांचं म्हणणं स्पष्ट होतं की मराठी ही त्यांची माय म्हणजे त्यांची आई आहे आणि मराठीला आपण नेहमीच आईचा दर्जा दिलेला आहे, जे काही चुकीचं नाही. भारत देशामध्ये महाराष्ट्र सोबतच भारतामध्ये अन्य ठिकाणी हिंदी भाषा बोलली जाते आणि हिंदी भाषिक हे मुंबईमध्ये देखील आहेत, महाराष्ट्रामध्ये देखील आहेत. आणि म्हणून हिंदी भाषा बोलल्याने मराठीचा अपमान होतो हे मला वाटतं कुठेतरी असा समज करणं चुकीचं आहे. मराठी अर्थातच आपल्यासाठी प्राधान्याची भाषा आहे. मराठी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. मराठी टिकली पाहिजे, वाढली पाहिजे. मराठी भाषेच्या व्यतिरिक्त अन्य कुठली भाषा मोठी होणार नाही ह्याची खात्री आम्ही देखील बाळगली पाहिजे, त्याची चिंता आम्हाला देखील आहे. परंतु मला वाटतं प्रकाशजी सुर्वे यांचं वक्तव्याचं तिथे विपर्यास करून त्याचं उगाचच कोणी राजकारण करू नये अशी माझी विनंती.
म्हणजे असीम सरोदे यांची सनद रद्द झालेली आहे वकिलीची.
हे बघा, मी त्याच्याबद्दल कुठली अजून माहिती घेतलेली नाही, परंतु जर का कायदेशीररित्या कारवाई झालेली असेल आणि त्याच्यावरती मी काही बोलणं उचित नाही, परंतु कायदेशीररित्या कारवाई झाली असेल तर ती योग्यच असेल.
दादा कोतवाल.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.